सडक अर्जुनी तालुक्यात मागील चौदा पंधरा दिवसापासून पाऊस येत आहे. त्याच्यामुळे आमची हे हजारो हेक्टर जमीन आहे तालुक्यातली ही पाण्याखाली गेलेली आहे. त्याच्यामुळे दुबार पेरणीसुद्धा करू शकत नाही अशी परिस्थिती आता या क्षेत्रामध्ये निर्माण झालेली आहे. आमची सरकारकडे एकच मागणी आहे की गोंदिया जिल्ह्यामध्ये सरसकट ओला दुष्काळ करून आम्हाला पन्नास हजार हेक्टरी मदत देण्यात यावी. कारण का आमच्या धानासोबतच तूर, झुडिंग, तीळ असे जे आम्ही धुऱ्यावरती पीक घेतो ते पण पूर्ण नष्ट झालेले आहेत. तर आमची अशी एकच मागणी आहे की आम्हाला हेक एकरी पन्नास हजार मदत देण्यात यावी. ती इथली तीन एकर शेती ही पाण्याखाली गेलेली आहे.